नमस्कार, मी Dr. Mayuri from Dr. Mayuri's Physiotherapy Clinic. बरेच जण मला विचारतात की मॅडम, आमचं फ्रॅक्चर झालंय, तर फ्रॅक्चर हिलिंग लवकर होण्यासाठी, म्हणजेच हाडांची झीज लवकर भरून येण्यासाठी किंवा जे डिजनरेटिव्ह चेंजेस असतात त्याच्यामध्ये जी हाडांची झीज होते ती लवकर भरून यावी यासाठी आहारात काय बदल केले गेले पाहिजेत? तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सगळ्यात महत्त्वाचं आहारात काय आहे हाडांच्या मजबूतीसाठी, तर ते म्हणजे कॅल्शियम. कॅल्शियम आपल्या शरीरातलं वाढण्यासाठी आपण काय काय घेतलं पाहिजे, तर मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट्स म्हणजे दूध म्हणा, पनीर, ताक, दही, त्याचप्रमाणे टोफू, चिया सीड्स जे असतात या सगळ्यांमध्ये देखील कॅल्शियम पुष्कळ प्रमाणात असतं. त्याचप्रमाणे नॉन व्हेजिटेरियन फूडमध्ये देखील कॅल्शियम बऱ्याच प्रमाणात आहेत. बोन सूप्स जे घेतले जातात त्याच्यामधून आपल्याला कॅल्शियम पुष्कळ मिळतं. त्यानंतरचं महत्त्वाचं फूड म्हणजे प्रोटीन. प्रोटीनसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कारण तो फक्त मसल्ससाठीच नव्हे तर बोन्ससाठी देखील महत्त्वाचा आहे. प्रोटीनमध्ये आपण काय घ्यायचं, तर प्रत्येक प्रकारची डाळ आपण घेऊ शकतो, स्प्राउट्स, एग्स, त्याचप्रमाणे non veg products like chicken, त्याचप्रमाणे राजमा, चना, छोले या सगळ्यामध्ये देखील प्रोटीन पुष्कळ प्रमाणात अवेलेबल आहे. व्हिटॅमिन के देखील महत्त्वाचं आहे, कारण आपल्या शरीरात जे कॅल्शियम आहे किंवा आपण जे कॅल्शियमचं इंटेक घेतोय ते कॅल्शियम बोनला बाइंड होण्यासाठी व्हिटॅमिन के महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन के आपल्याला कोकोनट वॉटर, बनाना, त्याचप्रमाणे ब्रोकली, काही नॉन व्हेजिटेरियन फूड्स, एग्स यामधून पुष्कळ प्रमाणात मिळतं. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्सचं सेवन देखील गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय काय खाल्लं पाहिजे, तर फॅटी फिशमध्ये हे सगळ्यात जास्त असतं. त्याचनंतर अक्रोडमध्ये बऱ्याच प्रमाणात आढळतं. बीन्स जे असतात त्याच्यात सोयाबीनसारखे बीन्स, त्याच्यामध्ये देखील आपल्याला ओमेगा-3 फॅटी ॲसिड मुबलक प्रमाणात आढळून येतं. व्हिटॅमिन डी देखील महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन डी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे मुबलक प्रमाणात आपल्याला सनलाईटमधून मिळतं. काही प्रमाणात काही अंशी ते काही फूड्समधून देखील मिळतं. तर त्याच्यात मशरूम येतं, एग येतं, त्याचप्रमाणे काही नॉनव्हेज फूडमध्ये स्पेशली फिश याच्यामध्ये थोड्या प्रमाणात व्हिटॅमिन डी आपल्याला आढळतं. आयर्न देखील महत्त्वाचं आहे, कारण आयर्न हे कोलॅजिन फॉर्मेशनसाठी महत्त्वाचं आहे आणि कोलॅजिन हे बोन्सच्या स्ट्रेंथसाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे आयर्नसाठी आपण डेट्स घेऊ शकतो, म्हणजेच आपले खजूर, अंजीर, गूळ शेंगदाणे याचा आपण आहारातला वापर वाढवू शकतो. पालक, जवस या सगळ्या गोष्टींचा वापर वाढवा. त्याच्या सगळ्यांमुळे तुम्हाला छान आपले बोन्स स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होईल.